नमस्कार मित्रांनो, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की पोलीस पाटलाची जे ऑनलाईन अर्जाची तारीख किती आहे, त्यानंतर अभ्यासक्रम काय आहे, त्यानंतर शैक्षणिक अर्हता काय आहे, याबद्दल आपण सविस्तर माहिती मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे। जर आपण तो व्हिडिओ बघितला नसेल तर आपण बघू शकता। आता आपण बघणार आहोत की कोणत्या गावासाठी कोणत्या कॅटेगरीसाठी जागा सोडण्यात आलेली आहे। तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। मित्रांनो, आपण बघू शकता यामध्ये बघा आता भोकरदन आणि जाफराबाद या दोन तालुक्यांचा समावेश आहे। तर या आपण अगोदर बघूया SC अनुसूचित जातीसाठी। आता हे बघा, भोकरदन तालुक्यामधील चांदाई टेंपली यासाठी चांदाई टेंपली या गावासाठी सर्वसाधारण SCची जागा सुटलेली आहे। सर्वसाधारण म्हणजे महिलासाठी ती जागा राखीव नाही, म्हणजे सर्वसाधारण। त्यानंतर बघू शकता आपण असे भरपूर गाव आहेत, जाफराबाद तालुक्यातील आहे, बोरगाव मठ आहे, त्यानंतर जाफराबादमधील गाडेगावान आहे, त्यानंतर भोकरदनमधील प्रल्हादपूर आहे, जाफराबादमधील चिंचखेडा आहे, त्यानंतर भोकरदन तालुका जवखेडा खुर्द, भोकरदनमधली तडेगाव आहे, मेहकर आहे, जाफराबादमधील हिवरा काबली आहे। या सर्व ज्या जागा आहेत ह्या अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत। तर याची मी PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पाठवतो, तिथून आपण सविस्तर बघू शकता। त्यानंतर आहे अनुसूचित जातीसाठी कुठे कुठे जागा सुटलेल्या आहेत, तर बघू शकता आपण जाफराबादमधील भारस खुर्द आहे, भोकरदनमध्ये कोठाकोळी आहे, भोकरदनमध्ये वाढोणा आहे, कोदा आहे, कार्लावाडी आहे, कुसळी आहे, जळगाव सपकाळ आहे, वाडी खुर्द आहे, दहेगाव आहे, आडगाव आहे, पद्मावती आहे, सांजोळ आहे, धोंडखेडा आहे, वालसावंगी आहे, अनवापाडा आहे। म्हणजे अशा ठिकाणी या अनुसूचित जमातीची जागा सुटलेली आहे। त्यानंतर महिलांसाठी ज्या राखीव जागा आहेत त्या पण इथं दाखवण्यात आलेल्या आहे की कोणकोणत्या गावासाठी। आता इथं बघू शकतो भोकरदन तालुक्यामधील पद्मावती, सांजोळ, धोंडखेडा, वालसावंगी यासाठी महिला राखीव जागा आहे अनुसूचित जमातीचे ST। त्यानंतर SBC आहे, VJA आहे, NTC आहे, म्हणजे कुठे कुठे आणि कोणत्या कॅटेगरीला जागा सुटली आहे सविस्तर माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यामध्ये। तर आपण या बघू शकता सविस्तर, मी PDF आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।